ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार मदत द्या. अखिल भारतीय किसान सभाच्या वतीने तीस सप्टेंबर रोजी आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा. मराठवाड्यात गेल्या तीन महिन्यात पावसाने कहर केला असून महापुरामुळे घरदारे, पशुधन, शेती पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असल्याने शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. त्यामुळे अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन आणि सीटूने पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयावर तीस सप्टेंबर रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन केले असून मोर्चाद्वारे पुढील मागण्या करण्यात येणार आहेत, ज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपये पीक नुकसान भरपाई द्यावी, शेतमजुरांना श्रम नुकसान भरपाई म्हणून प्रति कुटुंब पंचवीस हजार मदत द्या, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी यासह अन्य मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव doctor comrade Ajit Navale, comrade Uddhav Pol, Deepak Lipne, Rameshwar Pol, Ramkrishna Shere, Dattusingh Thakur, Baliram Varale, Ramraje Mahadik, Shaikh Naseer आदींची उपस्थिती होती.
अखिल भारतीय किसान सभा शेतमजूर युनियन आणि सी I टीच्या वतीने तीस तारखेला मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यातून जबरदस्त मोर्चाचं आयोजन अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयावर करण्यात आलेलं आहे. आम्ही सगळ्या आठही जिल्ह्यांमध्ये जातोय. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकरी शेतमजूर हवालदिल झालेले आहे. सोयाबीन आणि कापूस संपूर्णपणाने बर्बाद झालेला आहे. जमीन खरवडून गेलेली आहे. शेतांमध्ये अजूनही पाणी आहे. ओढे नाले मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. जनावरं वाहून गेलेले आहेत, गोठे वाहून गेलेले आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. सरकारची मदत कुठेही मिळालेली नाही. मुख्यमंत्रीची मदत मिळाली सांगतायत ती मागच्या दोन महिन्याच्या नुकसानीची आहे. आत्ताच्या नुकसानीचा छदाम सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत, शेतमजुरांपर्यंत पोहोचलेला नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर एकरी किमान पन्नास हजार रुपयाची मदत सरकारने केली पाहिजे. कर्जमाफीची हीच ती योग्य वेळ आहे. संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. शेतमजुराला पंचवीस हजार रुपये तगाई जगण्याचा खर्च श्रममूल्य नुकसान भरपाई म्हणून दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांची, शेतमजुरांच्या पोरांची संपूर्ण फी माफी केली पाहिजे. अशा मोजक्या दहा मागण्यांसाठी हा मोर्चा होतोय. सरकारने अंत पाहू नये. मोठ्या प्रमाणात तरुण या मोर्चामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. हा मोर्चा शांततेच्या मार्गाने होईल, मात्र सरकारने जर ऐकलं नाही तर उद्या सबंध मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जर निर्माण झाली तर त्याची जबाबदारी किसान सभा, शेतमजूर युनियन आणि सी I टीवर राहणार नाही. सरकारने अंत पाहू नये. कर्जमाफीची घोषणा आणि एक एकरी पन्नास हजार रुपये भरपाई, शेतमजूरला पंचवीस हजार रुपये तातडीने ते द्यावे.